झाली असून तुमची तयारी? कायची होऊन राहिली धीरे धीरे. हे एक एक वस्तू आठवणी आठवणीनं हे आण ते आण, इकडे सांग तिकडे सांग, असं धीरे धीरे चालू आहे. आता लग्नावरी कायची तयारी होते पुरी होते, धीरे धीरे करा लागते.
नमस्कार हो नमस्कार हिवाई भाऊ नमस्कार. शेतात गेलो होतो बुवा, जाऊन पाहा लागते, चक्कर मारा लागते हप्त्यातून 2-3 वेळा. हो जावंच लागते ना, जावं लागते, नाही तर काय तर माणसं माणसे थोडी काम चालते, जाऊन पाहावंच लागते. ठेवलो आहे बा एक बुढा आहे, पण तरी हप्त्यातून 2-3 वेळा पाहतो जाऊन. हो हो जावं लागते. कमला चहा नाश्ता झाला केला? झाला झाला चहा नाश्ता झाला, केला पाहिजे चहा नाश्ता. तर तुमचीच वाट पाहणं चालू होतो बुवा, तुमचीच वाट पाहत होतो. तर तुम्ही आले का पत्रिका दिलो का तिकडे मग अजून आपल्या आमच्या सुनबाईच्या बहिणी आहेत ना त्याला घेऊन देतो, मग आपल्या गावाला निघतो. नाही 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 गावाला आज हो हो आता थांबा ना, आता आले तर दोघही जण आले तर आता मस्त, आता उद्या 31 आहे मस्त, आणि थांबा मस्त पाहुणचारगी वावरात पार्टी आरती मस्त करू, आणि उद्या सकाळी उद्या संध्याकाळी लागन तर चालले जा.
जमत नाही ना भाऊ, ते जमत नाही ना आता. आता जेमतेम आपलं अर्धाच समजा कच्चाच रिश्ता आहे आपला, कच्चं नातं जोडलं, अजून पक्क व्हायचं आहे. लग्न झाल्यावर पक्क होते, मग आता लग्न झाल्यावर मग पाहू, मग येणंच आहे राहणंच आहे, पाहुणचारच खाणं आहे. लग्नाच्या पहिले नाही बरं दिसत भाऊ, लग्नाच्या पहिले. आणि आता तुम्हालाही लग्न घाई आहे, आम्हालाही लग्न घाई आहे, कामधंद्यात कुठं?
होत राहते होत राहते कामं धंदे. आणि लग्न अर्धन अर्धन काय कच्चं पक्क झालं, सगळं सगळं पक्कच आहे. आपण मानलं तर पक्क ना, आपण मानलं तर कच्चं.
नाही नाही भाऊ नाही, आज थांबत नाही बा, थांबत गिमत नाही, घरी लय कामं आहेत ना. आमची तयारी तशीच आहे लग्नाची, काहीच नाही केलं. तुमची तरी अर्धी पर्धी झाली असन.
चालू आहे, झाली नाही पुरी, चालू आहे. घेता पत्रिका, सादर आमंत्रण, आदरणीय आमंत्रण आमच्याकडून तुमच्या पुऱ्या परिवाराले आमंत्रित करतो या लग्नाले. हो हो भाऊ येतो ना, येतो ना, वरात घेऊन येतो ना लग्नाले, वरात घेऊन येतो, नवरदेव घेऊन येतो, सहपरिवार काय पुरा गाव घेऊन येतो, पुरे नातेवाईकही घेऊन येतो. <laughs> हो हो हो. कितीचं लग्न टाकलं तुम्ही पत्रिकेत? लग्नाचा टाइम काय टाकला? तुम्ही सांगल्याप्रमाणे टाकला बा 11:15, 11:15चं. काय गलत टाकलो काय? किती टाकायला पाहिजे होतं? बरोबर आहे बरोबर आहे, आम्ही तोच टाइम टाकला आणि बरोबर लग्न 11:15चं लग्न टाइम चुकला नाही पाहिजे. 11:15चं लग्न 11:15लेच लागलं पाहिजे. ते तुमच्या हातात आहे बा, तुम्ही कधी वरात घेऊन येता तसं आहे. आमची तर आम्ही तर तयारी करूनच ठेवू. तर तुम्ही तुमचा नवरदेव आला का बस लग्न लागलं समजा. आम्ही बरोबर 10 वाजता तिथं टच होतो, 10 वाजता आम्ही बरोबर टच होतो. आणि कोणता जाणोसा काय आहे ते पटपट करायचा. जाणोशामध्ये फक्त 15 मिनिट आम्ही थांबत, काय पाणी नाश्ता काय देवाचं आहे ते तुम्ही 15 मिनिटात व्यवस्था करून ठेवता, 15 मिनिट. आणि मग इकडे थोडंसं लवकर जेवायचा प्रयत्न करजा भाऊ तुम्ही, कारण की आपल्याला लग्न लावायच्या टायमापर्यंत त्याच्या पहिले बी आपल्याला लय रीतिरिवाज करायला लागन. फाटकावर इवायाचं स्वागत, इनी इनीचं स्वागत, अजून काय काय माबीन लय लावतेत मग. आणि नवरदेवाचे पाय धुणं, आणि मग अजून इकडे इकडे अजून स्वागत करते, इनी इनीचं स्वागत, इवायाचं स्वागत, अजून पोरीचे पाय धुवून कपडे देणं, पोराचे पाय धुवून कपडे देणं, लय टाइम लागते का भाऊ, लय टाइम लागते. थोडंसं लवकर जेवायचा प्रयत्न करजा, तर इथं टायमावर लग्न लागन, नाही तर ते 11:15चे 2:15 कधी झाले माहीत नाही पडत.
ते तर आहेच. मग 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 आता लग्न येवत मग टाइमाची कोणाला चिंताच नाही राहत, किती वाजले काय वाजले, आपलं धून धडाकच चालू राहते, नाचणं कुदणं हे न ते.
म्हणून म्हणतो घरून तुम्ही 9 वाजता वरात काढा, मग दिल खुलाच नाचा, इथंही नाचा तिथंही नाचा, काही आपल्याला टायमाचं बंधन नाही. पण तुम्ही घरून निघाले उशीर केला तर मग नाचणं कुदणं तुमची खुशी राहून जाईल आणि बस आपलं लग्न बी बे टायमात लागल मग, असा म्हणतो बा. आम्ही बरोबर आम्ही निघतो बरोबर, आम्ही बरोबर येतो आणि बरोबर टायमावरच लग्न लागते. फक्त तुमची तयारी करून ठेवजा, नवरी लवकर धाड जा, नाही तर मग आम्ही नवरदेव येऊन बसते, नवरी येते 12 वाजता, नवरी होत नाही लवकर, ते तुम्ही नवरी तयार ठेवजा. आमचं तयारच राहते, आमचं बरोबर आम्ही बरोबर तयारच करून ठेवतो, तुम्ही ये जा फक्त. आमचं नको पहा, आम्ही तर येतो, तुम्ही तुमचं पाहायचा, आमचं आम्ही तर पाहतो, तुम्ही तुमचं पाहायचा.
हा तर आपलं आपलं पाहिजे, हो आपलं आपलं पहा, पण टायमावर लग्न लागलं पाहिजे. कशी आहे आता शांता, याची तब्येत कशी काय आता? आता चांगली आहे इंदिरा, आता दुखत गिकत नाही म्हणते, आता पुरं खुलं खुलं लागते म्हणते, मस्त मोकळं मोकळं लागते म्हणते आता पोटात, आता दुखत नाही काही नाही, आता एकदम मस्त आहे. पाय बरं केलं का नाही, रातच्यानच घेऊन आलो, घेऊन आली तू तर बरं झालं ना, नाही तर राहिली असती घरीच, रातभर कनारत राहिली असती ते बी, आणि तिच्यावर बरोबर तुम्ही सगळे बी. उद्या ते भरती राहिली असती, परवाच्या दिवशी सासू भरती राहिली असती, तू भरती राहिली असती, हा झालं असतं. हो इंदिरा बरं झालं मी तुझ्या घरी आली, धनंजयची गाडी भेटून गेली, तिला घेऊन आली, नाही तर रातभर तेही नव्हती झोपत, आम्हालाही नव्हती झोपू देत. आता सलाईना 6 वाजतापासून सुरू केलं बापा, पाय बरं आज 6 वाजतापासून सलाईना सुरू केल्या, तर तिच्या पोटात असं थंड लागते म्हणते, मस्त लागते म्हणते, चांगलं लागते म्हणते आई आता सलाईन. आता थोडस नाश्ता गिस्ता दिली तू तिले, तू खाल्ली, तू केली काय? आता चायवाला आलता बापा इकडे, तर चाय घेतली, तिले दिली, मी घेतली. आता हे घे, आता डबा आणली, दोघेही सासू सुना मस्त जेवून घ्या. काय ले हो इंदिरा आणली नाही तर म्हणत होते तुले, काय ले आणली? आता ते म्हणते जेवाले जीव होत नाही म्हणते, भरलं भरलं पोट आहे म्हणते, आणि मला कधी दवाखान्यात खावायची इच्छा नाही होत. आता दिवसभर उपाशी राहशील काय काहीतरी? तिले काय काय तिले चिप्स पाहिजे का तिले अजून आता खावाले? हा तिले चार जराशी, तिले चार, तिले खाय म्हणा जरासा, फुगलं फुगलं लागते तर लागते तरी खाय म्हणा. तू काय दिवसभर उपाशी राहून काय बिमार पडता काय अजून दोघे जणी? झोपली गिपली होती का बस बसली जाई इथं तिची पहरेदारी करत? झोपली होती व, झोपली होती जराशी. तू गेली आणि मी लोटली. मग 6 वाजता नर्स आली तेव्हा उठली, तर 6 वाजतापासून तर मग ते सलाईना लावल्या, तर मग बसली आहो इथं, चहा गी पेली.
आई कशी आता हिची गौरीची तब्येत दुखते का गौरी? आता दुखते का पोट घेत?
नाही आता नाही दुखत, ठीक आहे.
आता दुखत नाही ना आई पोट? तर आता कायले दिवसभर राहतं आता, चला चाललो तो.
सलाई ना दिल्या ना रे लिहून 4-5. रातच्यानं एक लावली, आता सकाळी एक लावली, आता अजून बाकी आहे ना 3-4 बाकी आहे ना अजून. होऊ दे ना त्या सलाईना पुऱ्या. जाऊ 6 वाजता म्हणे ना, 6 वाजेपर्यंत होते म्हणते सलाईना त्या. हो रे गोल्या, आता तू काही नको करू, चाल चाल करून. आता 1-2 झाल्या तर त्या बाकीच्या बी होऊ दे. तिच्या अंगात पाण्याची पातळी कमी झाली होती. हो तर ते सलाईना भरून काढते ते. हो घेऊ दे तिले सलाईना, घेऊ दे किती काय तर तेवढ्या. मग चालले जा लागन तर 6 वाजताच होते म्हणते ना. एका दिवसानं काय ते हलकं भारी होते.
ठीक आहे ना, ठीक आहे ना मोठी, ठीक आहे. उद्या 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 सलाईन आहे का उद्या उद्या.
हा ना, हो दे हो दे वाल्या. जा पाणी आणतो माझ्यासाठी, मी डब्बा आणले, दोघे सासा सुना जेवून घेतील. आण बरं बाटल भरून पाणी.
हो आणतो. आई चहा घे आणू काय मोठे? तुम प्यान का चहा? समोसा घे खान काय?
नाही नाही, चहा घी नाही पेत रे, पेली मी सकाळी, तिला दिली मी घेतली. आलता ना इकडे चालता चहावाला, घेतलो आम्ही चहा. चहा घे राहू दे. हा रे राहू दे रे, ते काय समोसे गिमोसे मी जेवून आली घरून, राहू दे रे. पाणी आण फक्त.
ठीक आहे मग पाणी आणतो.
नाही खा, किती नाही खा. आई तू तर दिली, दादी तू तर दिली, मग बाबा तू तर दिले, सगळे तू तर गेले, थकले थकले कुठं गेले? मी नाही खात, मी किती नाही खात, मी किती नाही खात. थकले कुठं गेले ते सांगा मला पहिले, थकले कुठं गेले तर.
सगळे डॉक्टर पाशी गेले बेटो, डॉक्टर पाशी सुई घेवाले गेले. आईची तब्येत खराब झाली होती तर आईले नेलं सुई घेवाले. मग आजी बी घेऊन सुई, बाबा बी घेऊन सुई. आपण नाही जाऊ, सुई घेते, सुई देते डॉक्टर, गंदा डॉक्टर सुई देते, डॉक्टर अंकल बंदे आहे सुई देते. सुई घ्यायला गेले सगळे.
अरे बापले, थोडे घेवायला गेले. आई ललन मग, आई ललन.
रामदास भाऊ का, रामदास भाऊ कोण वहीच? हो या या या, हो बसला, हो या अंदर या.
डॉक्टर आले, पकडाले, थोडी देते आता, थोडी थोडी देते आता. आबा दिले म्हणजे बी.
बिंदूचे सासू सासरे. अरे या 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 या, बसा बसा बसा. आम्हाला माहीत पडलं बा सुनबाईची तब्येत नाही चांगली म्हणे. हो हो हो, रातपासून सुनबाईची तब्येत नाही बरी. सुनबाई आणि घरची मा घरची बी तिकडेच आहे दवाखान्यात. रात्रीच घेऊन गेले, पोट का दुखत होतं म्हणे, तर रात्रीच घेऊन गेले. तर भरतीच ठेवलं म्हणे सुनबाईले. तर पोरगाही गेलं, आता सकाळीच गेला पोरगा. आणि घरची संगत गेली होती रातच्यानं, तिकडेच आहे बा आता सगळे घरचे.
होतच राहते भाऊ, आता ही हवा पाणीच तसं आहे ना, कधी गरमी होते, कधी थंडी लागते, कधी पाऊस येते, तीनही ऋतू मिक्स होते, त्याच्याने हे तब्येत बिघडते.
हो ना बाई, आता तसंच नाही तर काय तर आता आता काय एक नाही राहिलं आता. 3 दिवसाचे 3 ऋतू झाले आता. घ्या पत्रिका घ्या, लग्न आहे पोरीचं, सहपरिवार उपस्थित राहा, पोरापोरीले आशीर्वाद द्या. घ्या, आग्रहाचं आमंत्रण आहे, घ्या पत्रिका घ्या. पत्रिका वाटायलाच निघालो. अरे वा रे वा, चांगलं झालं मग तर बाबा, मस्त एकदम. आता आमचे तर धमाल धमाल आहे बा मग. आता दोन्ही इकडून आम्हाला आमंत्रण आहे, इकडून आमच्या गावातलंच समजा आणि इकडूनही आम्हाला आमंत्रण. चांगलं आहे चांगलं आहे, मस्त. हा ना द्या, येऊ आम्ही, येऊ ना, येऊ आम्ही. चला या मग लग्नाले.
हो हो नक्की. आता आम्ही असं करू, एक जण इकून येऊन एक जण तिकून येऊ, तेव्हा तर ते दोन्ही कडले आमंत्रण काहीतरी अर्थ वाटन.
हो तसंच करा मस्त. आता कुणीकडूनही आले तर आमच्याच घरी येणार आहे तुम्ही. तिकूनही आले इकूनही आले, पाहुणे तर आपलेच आहे. ते पाहुणे काय आणि हे पाहुणे काय, पाहुणे तर आपलेच आहे नाही का भाऊ? या पण लग्नाले या, सहपरिवार या लग्नाले.
नक्की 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 येऊ येऊ आम्ही. हो बस चहा गी मानतो. नाही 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 बा राहू द्या, चहा गी राहू द्या. विनबाईच्या घरी केलो चहा नाश्ता, आता चहा राहू द्या. आता त्या तिकडे कांताबाईच्या घरी देऊन देतो पत्रिका कांताबाईले, मग आपल्या तिकडे काय नाव आहे बरं, बेबीबाई, बेबीबाईला देऊन देतो. हा हा देऊन द्या देऊन द्या. चहा मांडलो असतो, पापड गिपड तळतो म्हणलं. आता बाई राहिली असती घरची, तिनं नाश्ता गिस्ता बनवला असता. नाही काही तर चहा तरी बनवतो मी, चहा पापड.
राहू द्या, कायले त्रास घेता भाऊ, चालन आम्हाला. आता किती घरी चहा नाश्ता चहा नाश्ता करत राहू, चालन.
कायचा त्रास बाई, आता तुम्ही बाय लोक रोज सकाळ संध्याकाळ करत राहता, तुम्हाला नाही येत का त्रास? तसंच मी समजतो. आता त्रास कायचा, खावा पिवाचा आपल्यालाच आहे, तर त्रास कायचा. आता तुमच्या अनमलाही भेटून जाईन का बरं चहा, नाही तर मी कायले मांडायला जातो एकट्यासाठी. तुम्ही तुम्ही बनवा, तुम्ही प्या प्या तुम्ही. आम्ही आता कांताबाईच्या घरी जातो, तिथं पत्रिका देऊन देतो, बेबीबाईच्या घरी जातो.
आई कशी नेसली साडी, कशी नेसली, कशी दिसत आहे पूर्ण गुंडल्यासारखी. आणि पदर नाही केला काही नाही, असं हातावर घेतला पदर, चांगला वाटतो का आई तो? चांगली धडाची तर साडी नेसती.
मग काय करू आम्ही, अचानकच आले ना ते. हा फोन करून आले असते तर आपण तयारीत राहिलो असतो. हा अचानकच आले ना, मी तिथं उभी होती बायकापाशी. हा बरं झालं विमलाताई आली, विमलाताईनं पाहिलं ते इकडे आपल्या घराकडे येताना, तर विमलाताईनं मला सांगितलं, नाही तर आज तर चांगलीच आफत होत होती मनीषा, चांगलीच आफत होत होती. मला ताईनं स्कर्ट मेदीवर ना ते शर्टावरच पाहिलं असतं, त्याच्या समोर आलीच कशी असती बाई मी. हा ते तर बरं झालं विमलाताईने सांगलं तर मी धावत पडत आली, माय पडता पडता वाचली मग, आणि अंदर घुसले. मग कशी मशी घातली बापा या साडी, गुणगान केली मी.
तर त्या दिवशी बोललो ना कमला मी तुले, जेव्हा आपण कपडे घेवायला जात होतो त्या दिवशी बोललो ना तुले का आता हे स्कर्ट शर्ट नको घालत जाऊ, साडी घालत जाय बोललो ना. तू ऐकतं काय? तू ऐकत नाही, तू कोणाची ऐकत नाही, तू आपल्या मनाची करतो. मग अशी होती तुझी आफत मग.
घरी काय होते व, घरी का साडी घालूनच काम करायला लागते मला, असं आहे का काम नाही करायला बसलं राहायला लागते तर होय साडी घातली, काम करायला लागते. ते मेदी ना मस्त सर सर काम होते. हा खुलं खुलं लागते, असं इकडे तिकडे काही सरकत नाही काही नाही. हे साडी 10 वेळा पडते, 10 वेळा बांधा, 10 वेळा धरा, म्हणून मला काही जमत नाही. हो माहित होतं का ते आजच येईन म्हणून, सांगू नाही आले ना. एक फोन जरी केला असता ते ना तर बरं झालं असतं, अचानक आले ना मग.
आता झालं ते झालं कमला, ते स्कर्ट शर्ट वर आता राहू नको, आता साडी घालत जा. आता सून येईन घरी आणि स्कर्ट शर्ट घालशील तर मग सून म्हणून मी बी घालतो.
तर घालू द्या, काय होते घालून तर.
पण तरी तू ऐकशील नाही, ते स्कर्ट आणि ते शर्टच घालशील.
नाही नाही साडी घालन ना, साडी घालन आता, आता घातली मी आता आजपासून आता साडीच घालतो बस. सुनबाई येईन, सुनबाई इथं राहीन तोपर्यंत साडीच घालन.
इथं राहीन म्हणजे इथंच राहीन, सुनबाई जाईन कुठं?
काऊन दिल्लीला नाही जाईन का पोरासंग? पोरग तिकडे आणि सुनील इथं ठेवू का आपल्यापाशी?
हा तर त्याचं शिक्षण आहे तोपर्यंत, मग काय शिक्षण झालं म्हणजे थोडी तो दिल्लीत राहीन तो, आणि तो इकडेच येते मग, मग इथंच राहीन आहे सून पाहिले आणि पोराले बी काय जिंदगीभर बाहेरच ठेवू काय?
मगची मग मग पुढचं पुढं पाहू. हो पण काय म्हणते मनीषाचे बाबा,
काय?
पत्रिका मस्त छापल्या पण नाही, आपल्यापेक्षा महागड्या छापल्या. आपल्या पत्रिका तर फिक्क्यात दिसन हो त्याच्या पत्रिकेसमोर. हा त्याच्या महागाच्या आहे आणि काय डिझाईन आहे पुढं, मस्त डिझाईन गिझाईन मस्त पत्रिका छापल्या.
छापल्या त्याले जसं छापू वाटले तसे ते छापल्या, आपल्याला जसे समजल्या तसे आपण छापल्या. मग आता फिक्कन गडद त्याच्यात मध्ये काय आलं, आपण ज्या पत्रिका छापल्या त्या आपण देऊन देऊ, मग ते काही बी वाटते त्याले.
नाही तर आई, त्यांनी असं केलं असणार. करतात ना खूप लोक असे करतात ना आता की मेन मेन लोकांना देण्यासाठी चांगले महागाच्या पत्रिका छापतात आणि मग लोकल छापतात. असं कदाचित त्यांनी केलं असणार, आपल्याला देण्यासाठी चांगली छापली असणार आणि बाकी अशाच छापल्या असणार, असंही होऊ शकते.
हा हो हो बाई मनीषा बेटा, असंच केलं असं त्यानं. हो आपण नाही केलं तसं, आपण भेदभाव नाही केला. मेन लोकांना मुख्य काय मायबिन ते तिकडे जाऊ दे, आपण एक सारख्या पत्रिका छापल्या, आपण सगळे एकसारखे.
हो ना, बरोबर आहे ना बाबा तुमचं, सर्वांना एकसारख्या.
अमाय तुम्ही खालीच बसला काय? अमाय थांबा, पाट आणतो थांबा. कुठं आहे गड्या पाट? इथंच होता. हे पोट कधी काहीच जागेवर ठेवत नाही गडे, फेक फक फेक फक करते, जरासं मोठं झालं तर. हा राहू दे बाई, राहू दे राहू दे, चालन चालन आता बसले मी खाली बसले, चालन आणतो ना. राहू दे ना बाई, ये तू बस इथं ये, राहू दे ना. काय लिहिले काले मातीतच मातीतलेच आहो आपण, आपलं नातं आहे मातीची. हो काय झालं खाली बसले? आम्ही खालीच बसतो आमच्या घरी. हो खुर्ची सोप्या सर आहे पण आम्ही खालीच बसतो. ये ये बस बस, तू बी काही फिकर नको करून, काही टेन्शन नको घेऊ, बसले आम्ही, आदत आहे मले. माय पोरगा आहे ना, काहीच जागेवर ठेवत नाही. आता चालतं झालं तर इकडे तिकडे फेक फाक फेक फाक करते सगळं. तर एकच खुर्ची आहे, एक दोन पाठ आहे. तसंच राहते लेकरायचं, फेक फाक धर इकडे ने तिकडे ने. पोरगा आहे का एक आहे काय? एकच आहे? हो बा एकच पोरगा आहे. घे बाई पत्रिका घे, सहपरिवार आमंत्रण. सहपरिवार ये जा. कुठे गेले बुवा, दिसले नाही? कामाला गेले असन. हो कामाला गेले ते, आता येतील संध्याकाळी येतील. हो सहपरिवार आमंत्रण देतो बाई, घे पत्रिका घे. हा ये जो लग्नाले. हो येऊ ना येऊ ना लग्नाले, नक्की येऊ ना. या बाई मग नक्की या लग्नाले, नक्की या म्हटलं. सहपरिवार आग्रहाचं आमंत्रण आहे, आदराचं आमंत्रण आहे, पत्रिका घेऊन आलो.
हो हो हो, नक्की नक्की येऊ आम्ही, येऊ येऊ. इकून तिकून, इकूनही आहे आम्हाला आणि तिकूनही आहे आम्हाला. येऊ, इकून गावातला आहे आणि तिकून आपलं रिश्त्यातला आहे. येऊ येऊ येऊ, नक्की येऊ. हो. तिथं दिली असन तुम्ही पत्रिका शांतेच्या घरी? ते तर नाही काय ना घरी, तिच्या सुनीले दवाखान्यात भरती केलं म्हणते तर होतं का कोणी घरी?
होते ना ते भाऊ होते घरी, त्याच्या हाती देऊन दिलं. हो, आणि अजून तिकडे गेलो होतो, तिकडे कांताबाई ते होत्या घरी, त्याला देऊन दिलं. आता हे शेवटचं तुमचं घर, आता तुम्हाला पत्रिका दिल्या का अजून मग आपल्या महाइवायाच्या घरी जातो भेटून ना आपल्या गावाकडे.
काऊन काऊन आता हिवाळ्याच्या घरी पहिल्यांदा आले, आमंत्रण देवाले ना चालले म्हणता. काही स्वयंपाक पाणी पाहुणचार थांबा मी करतो पाहुणचार. मस्त गुजराती खाना बनवतो मस्त तुमच्यासाठी. हा खाल्लं कधी गुजराती खाना?
नाही बा बाई, खाल्लो नाही बा गुजराती खाणं. कसं राहते, काय काय राहते?
थांबा मग आज रातच्या ना आता थांबा बरं, मस्त खाना बनवतो गुजराती खाना, गुजराती थाली, आणि जेवणच जा जा उद्या सकाळी.
मग कधी बाई एखाद्या दिवशी. आता झालं, आता जाणं येणं सुरूच राहीन आपलं. आता जमत नाही बाई, आता कामधंद्याचे दिवस आहे, आता राहणं नाही जमत आता. आता ते म्हणे येईन बाई म्हणे, इवाई म्हणे थांबा थांबा स्वयंपाक करतो, पाहुणचार करतो, ते काय आता नवं वर्ष लागते त्याचं पार्टी करू असं तसं, पण आता थांबणं नाही पुरत ना, जमत नाही थांबणं.
हो ते आहेच म्हणा, गडबड गडबडच असं ना आता, लग्न घाई लग्न घाई नाही काय, हे आण ते आण, याले सांग त्याले सांग.
मग काय तर बाई, तसंच नाही तर काय तर.